Shri Swami Samarth, Jai Shankar. Shravan महिन्यात आपण महादेवांची आपल्याला जमेल तशी सेवा नक्कीच करत असतो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांचा पवित्र ग्रंथ शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायणही बरेच जण आवर्जून करतात. पूर्ण पारायण करायला जमलं नाही तरी शिवलीलामृताचा अकरावा अध्याय याचं पठणही आवर्जून केलं जातं. पण आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल आणि आपल्याला इतर कुठल्याही सेवा करायला जमत नसेल तर अगदी साधी सोपी सेवा आहे. महादेवांचा जो एक मंत्र आहे तो आपल्याला महादेवांच्या पिंडीसमोर बसून बोलायचा आहे. मग तो देवळात जाऊन म्हणावा किंवा आपल्या घरातील शिवपिंडीसमोर बसून म्हणावा. फक्त आपल्याला कुठलीही सेवा करायची असेल ती सेवा करताना आपल्याला त्या आपल्या सेवेवरती पूर्ण विश्वास आणि आपले कर्म प्रामाणिक असायला हवेत. श्रावण महिना हा महादेवांचा अत्यंत आवडता महिना आहे. शिवशक्ती हे तत्व जागृत असतं. महादेव आपल्या ज्या कुठल्या सेवा आपण भक्तिभावाने करतो त्यांना प्रसन्न होऊन आपली मनोवांछित इच्छा नक्कीच पूर्ण करत असतात. त्यामुळे श्रावण संपण्याआधी ही साधी सोपी सेवा महादेवांची, हा साधा सोपा मंत्र महादेवांच्या पिंडीसमोर बसून आवर्जून म्हणावा. तो साधा सोपा मंत्र म्हणजे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा मंत्र मनोभावे महादेवांना आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती सांगून ती पूर्ण करण्याची विनंती करावी आणि श्रावण संपण्याआधी एकदा तरी महादेवांच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातल्या पिंडीसमोर हा मंत्र नक्कीच म्हणावा. हा मंत्र एकशे आठ वेळा, एकवीस वेळा किंवा नाही जमलं तर कमीत कमी अकरा वेळा तरी नक्कीच म्हणावा. पण एकशे आठ वेळा तर नक्कीच हा मंत्र आपण म्हणू शकतो. त्यामुळे हा मंत्र महादेवांचा श्रावण संपण्याआधी आवर्जून म्हणावा. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर महादेवांना प्रार्थना करायची, त्यांना विनंती करायची की हे महादेवा, मी मनापासून तुमच्या या मंत्राचं पठण केलं आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्यात सुख, समाधान आणि शांती नक्कीच आणावी. माझ्या हातून नेहमी सत्कर्म घडावं. माझ्या मार्गात जे काही अडथळे असतील ते नक्कीच दूर करून माझ्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करा, अशी विनंती महाराज महादेवांना करायची. ही प्रार्थना तुम्ही मंत्र म्हणण्याआधीही करू शकतात किंवा मंत्र म्हटल्यानंतरही करू शकतात. गरज आहे ती फक्त आपण आपल्या केलेल्या सेवेवरती विश्वास ठेवण्याची आणि आपले कर्म प्रामाणिक ठेवण्याची. प्रत्येक देव आपली इच्छा ही नक्कीच पूर्ण करत असतात. गरज असते आपण त्यांना पूर्ण शरण जाण्याची.
श्रावणामध्ये ही सेवा तुम्ही कधीही करा, कुठल्याही वारी करा. सोमवारी तर महादेवांचाच वार आहे, पण आता श्रावणातले जितके दिवस आहे तितक्या दिवस रोज केली तरीही चालेल, नाहीतर सोमवारी आवर्जून ही सेवा करा. पण श्रावण संपण्याआधी या मंत्राचं पठण नक्कीच करा. महादेव नक्कीच आशीर्वाद देतात. कुठली ना कुठली सेवा ही कधी ना कधी फलद्रूप होतच असते. आपण केलेली सेवा कधीही वाया जात नाही. त्याचं फळ कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला महादेव स्वामी नक्कीच देत असतात. त्यामुळे विश्वासाने, श्रद्धेने आणि आपले कर्म प्रामाणिक ठेवून प्रत्येक सेवा करा आणि महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारे, तुझवीन शंभो मज कोण तारे.